मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारी सर्वात मोठी बातमी म्हणजे ही बातमी संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये सर्वत्र व्हायरल होत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मृत्यू हा आधीच होणार होता. विकिपीडियाने हे सांगितलं होतं. हे काय सत्य आहे? कारण हा मेसेज संपूर्ण राज्यात पसरत आहे. या विकिपीडियाने आधीच सांगितलं होतं की अजितदादा पवार यांचा मृत्यू होणार आहे. मित्रांनो, विमान अपघातामध्ये अजितदादांचा मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र एक सदम्यामध्ये गेला होता आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये दुःखाचा डोंगर अजितदादा करून गेलते. मात्र पण हाच अपघात होण्याअगोदर विकिपीडियाला माहिती होतं की अजितदादा पवार हे सर्व महाराष्ट्राला सोडून जाणार. यामध्ये काय सत्य आहे आपण पाहूया. हा मेसेज सध्या देशभरामध्ये तसंच राज्यभरामध्ये सर्वत्र व्हायरल होत आहे. मात्र या मेसेजची कोणतीही सत्यता नसल्याचं पाहायला मिळत आहे. हा मेसेज चुकीचा असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. अशा मेसेजवर कुणीही विश्वास ठेवू नये, कारण अजितदादा पवार हे महाराष्ट्राला सोडून गेल्यानंतर अनेक खोट्या बातम्या फिरू लागल्या आहेत. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.